नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्रातील 1ली ते 10वीच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. ऑगस्ट महिन्यात राज्यातील शाळांना इतके दिवस सुट्ट्या राहणार, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका. राज्यातील 1ली ते 10वीच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर जुलै महिना आता अंतिम टप्प्यात आला आहे. येत्या 3-4 दिवसात नव्या ऑगस्ट महिन्याला सुरुवात होणार आहे. दरम्यान आता ऑगस्ट महिन्यात राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना किती दिवस सुट्ट्या राहणार याची यादी समोर आलेली आहे. खरं तर ऑगस्ट महिन्यात गणेशोत्सवाचा मोठा सण साजरा होणार आहे. गणेशोत्सवाच्या आधीच रक्षाबंधनाचाही सण येणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिना खऱ्या अर्थाने शालेय विद्यार्थ्यांसाठी मोठा आनंदाचा ठरणार आहे, कारण की त्यांना शुभेच्छा पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी राहणार आहे. दरवर्षी श्रावण महिना सुरू झाला की सणासुदीचा काळ सुरू होतो आणि सणासुदीच्या हंगामात विद्यार्थ्यांना सुट्ट्या मिळतात. दरम्यान आता आपण ऑगस्ट महिन्यात राज्यातील शाळा किती दिवसांसाठी बंद राहणार याची संपूर्ण यादी पाहूया. खरे तर गणेशोत्सवाच्या काळात मुंबई आणि कोकणात मोठी धूम पाहायला मिळते. गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा होतो. मात्र मुंबईतील आणि कोकणातील गणेशोत्सवाची बातच खूप न्यारी आहे. सरकारकडून देखील मुंबईतील आणि कोकणातील गणेशोत्सवासाठी शालेय विद्यार्थ्यांना 5 दिवसांच्या सुट्ट्या दिल्या जातात. मुंबईत आणि कोकणात गणेशोत्सवाचे सुरुवातीचे 5 दिवस शाळांना सुट्टी असते. विशेष बाब अशी की यावर्षी गणेशोत्सवाच्या काळात कोकणातील आणि मुंबईतील शाळांना 2 दिवस अतिरिक्त सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे मुंबईसह कोकणातील शाळांना सलग 7 दिवस गणेशोत्सवाच्या काळात सुट्ट्या मिळणार आहेत. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमधील शाळांना मात्र गणरायांच्या आगमनाच्या दिवशी आणि गणेशोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सुट्टी मिळते. आता आपण संपूर्ण ऑगस्ट महिन्याची संपूर्ण सुट्ट्यांची यादी पाहूया. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्याने या दिवशी संपूर्ण राज्यभरात सुट्टी राहणार आहे. 10 ऑगस्ट रोजी रविवार असल्याने राज्यातील शाळांना सुट्टी राहणार आहे. 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि पारसी नववर्षानिमित्त शाळांना सर्व सुट्ट्या राहणार आहे. 16 ऑगस्ट गोपाल काळा दहीहंडीच्या निमित्ताने सुट्टी, 17 ऑगस्ट रविवार म्हणून सुट्टी, 24 ऑगस्ट पुन्हा रविवार म्हणून सुट्टी, 27 ऑगस्ट गणेश चतुर्थी निमित्ताने राज्यातील सर्व शाळांना सुट्टी राहील. दुसरीकडे मुंबई आणि कोकणातील शाळांना 27 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर 2025 या काळात गणेशोत्सवाची सुट्टी राहणार. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.